की उत्तर सोलापूर तालुक्यात आता कोण शिल्लक राहिलेलं नाही. मला त्यांना ह्या स्टेजवरनं सांगायचं आहे की हो काका साठेचा पट्ट्या अजून इथं आहे.
शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांच्या वडाळा या गावात अनेक नवनव्या घडामोडी घडताना दिसून येत आहेत. अचानकपणे बळीराम साठे यांची जिल्हाध्यक्षपदावरून उचलबांगडी करण्यात आली होती. कित्येक दिवस लोटून गेल्यानंतरही त्यांच्या जिल्हाध्यक्षपदाचा प्रश्न जैसे तेच आहे. शरद पवार यांच्याशी अनेक बैठका होऊन देखील त्यांच्या निवडीचा मार्ग देखील पुढे पुढे जात आहे. मागील विधानसभा निवडणुकीत बळीराम साठे, राजन पाटील, दिलीप माने, यशवंत माने यांचा जोरदार संघर्ष उत्तर तालुक्यात पाहायला मिळाला होता. उत्तर सोलापूर तालुक्यातील राजकारणात माजी आमदार यशवंत माने, माजी आमदार राजन पाटील यांना खिंडीत गाठण्याचा प्रयत्न बळीराम काका साठे गटाकडून करण्यात आला होता. बळीराम काका साठे यांनी थेट वडवळमध्ये जाऊन राजन पाटील यांच्या विरोधात दंड थोपटले होते. याचाच परिणाम म्हणून काल झालेल्या गणेशोत्सव मिरवणुकीत वडाळ्यामध्ये माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने, माजी आमदार दिलीप माने व विद्यमान सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अविनाश मार्तंडे या चौघांच्या उपस्थितीमध्ये गणेशोत्सवाच्या मिरवणुकीच्या पूजनास व कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली होती. काही वर्षापूर्वी उत्तर तालुक्यामध्ये यायचे म्हणले तरी बळीराम काका साठे यांच्या गावात राजराम काका साठे यांची तब्येतीची विचारपूस करून जायचे, परंतु काळ बदलला गेला आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राजन पाटील गटाला मोहोळमधून मोठा दणका बसला. आमदार राजू खरे यांनी मोहोळमध्ये निर्विवाद वर्चस्व राखले. असे असतानाच माजी आमदार यशवंत माने यांना मोहोळ विधानसभेच्या निवडणुकीत जोरदार धक्का बसला होता आणि या सर्व घडामोडीत वडाळ्याचे काका साठे हेच केंद्रस्थानी होते. उत्तर तालुक्यातील राजकीय पंढरी म्हणून वडाळा गावची ओळख आहे, कारण याच गावातून उत्तर तालुक्यातील बहुतेक गावाचा कारभार चालवला जातो. काकांच्या शब्दावरच अनेक ग्रामपंचायतीमध्ये फेरबदल घडून आलेले आहेत आणि अशातच त्यांच्याच वडाळा गावामध्ये राजन पाटील, दिलीप माने, यशवंत माने व अविनाश मार्तंडे यांनी नव्या राजकारणाची मेख रोवली आहे. अशा चर्चा सध्या उत्तर तालुक्यात सुरू आहे. येणाऱ्या काही दिवसातच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकले जाणार आहे. यातच थेट वडाळ्यात येऊन राजकीय मातब्बरांनी बळीराम साठे यांनाच आव्हान दिल्याच्या चर्चा देखील वडाळा परिसरात होत आहेत. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीवेळी बळीराम साठे यांना मोठी कसरत करावी लागणार आहे, हे यातून सिद्ध झाले आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे नूतन संचालक अविनाश मार्तंडे यांची भूमिका देखील उत्तर तालुक्याच्या राजकारणात लक्षवेधी ठरणार आहे.
वडवळच्या नागनाथासमोर अनगरचे राजन पाटील यांच्याविरोधात दंड थोपटलेले काका साठेंचे नातू जयदीप साठे यांच्याशी कुस्ती खेळायला उत्तर तालुक्यातीलच पैलवान तयार होत असल्याची चर्चा देखील वडाळा परिसरात सुरू झाली आहे. काका साठे गटाशी कायमचे विरोधक असलेले माजी आमदार दिलीपराव माने यांची देखील भक्कम साथ आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत यशवंत माने यांना मिळणार आहे. उत्तर तालुक्याच्या राजकारणात यशवंत माने, दिलीपराव माने विरुद्ध बळीराम साठे यांचा संघर्ष आता उत्तर तालुक्यात पाहायला मिळणार आहे, हे वडाळा येथील कार्यक्रमावरून स्पष्ट झाले आहे.